तर मी याच्यासाठी नाही बोललो. पुन्हा बाहेर एखादा माणूस आडवा तिडवा काहीतरी बोलला.
नाही.
सांगून ठेवले आम्ही तसं.
नाही नाही, सांगून नाही, जबाबदारी घेतो सर. कोण बोलतोय ना, कोण बोलतोय ते जबाबदारी घेऊ असं.
फक्त तुम्हीच एकटे बोला.
ही माहिती सांगा.
नाही.
त्याच्यामुळे मी म्हणलो बा यांना
माझ्याच्याने बोलणं पण नाही आलं.
नको.
बाळा थांब, तू आता गैरवरू नको. तू गैरवरल्यानंतर त्यांना
त्यांना सुद्धा काही वरून आले.
साहेब पण रडतात, शांत.
ते सुद्धा काही
साहेब पण रडायला लागले साहेब.
त्यांचा शब्द नाही का याचा अर्थ काय?
तेव्हा तुम्ही तू गैरवरू नको आता.
काय दुसरे माणसं आहेत का काय?
साहेबांना तास झाले का त्यांचे उच्चार उचलत नाही याच्यामुळे.
साहेब माझ्या भावासारखीच व्यथा मांडली ना त्यांनी, रक्ताचीच व्यथा मांडली. मी पुढं काय
नाही नाही नाही, शांत राहा आता, तू शांत राहा.
आता रडू नको.
थोडं थोडं शांत राहा, बोल नको.
तू रडलं का साहेबांच्या मन भरून येतं.
थांबा थांबा जरा.
त्या दिवशी शिवण्याला घेऊन गेलो मी, माझ्या आधी साहेब हॉस्पिटलला होते.
आणि साहेबांचं आता पण त्यांच्या मनातून मस आहे, पण आता बोलायची त्यांची ते बघून इच्छा नाही होत.
अलीकडच्या काळात राजकारण करण्याची प्रवृत्ती वाढत चालली.
आणि ते आपल्याला बाहेरचं काही बोलायचं.
प्रवृत्ती म्हणजे सर, एक मिनिट.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.